नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण कालच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दुसरीची जी प्रश्नपत्रिका सोडवली होती, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दहा, तर तिचे इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे राहिलेले प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्नपत्रिका अतिशय सोपी आहे. जर या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील, इयत्ता दुसरीसाठी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज कालच्या प्रश्नपत्रिकेतले राहिलेले प्रश्न आज आपण समजून घेऊयात. पहा, इंग्रजीचे दहा प्रश्न वीस गुणांसाठी आहेत. सोबतच्या चित्रातील प्राण्याचे इंग्रजी नाव पर्यायातून शोधा. अगदी सोपा आहे. काय आहे? Lion, L I O N, lion म्हणजे सिंह. हॉर्स म्हणजे घोडा, काऊ म्हणजे गाय, डॉंकी म्हणजे गाढव. खाली काही रंगांची नावे दिली आहेत. या रंगांच्या नावाच्या गटात बसणारा शब्द पर्यायातून शोधा. Red, blue, black. आता रेड, ब्ल्यू, ब्लॅक, मग व्हाईट, पेन, टोमॅटो, काऊ. आता पेन म्हणजे पेन, टोमॅटो, काऊ हे काही रंगांचं नाव नाही आहे. व्हाईट म्हणजे पांढरा. मग आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेले अक्षर कोणते? आता पहा, आपण ए लिहिताना असं एक, दोन आणि तीन बरोबर आहे, एक, दोन बरोबर आहे. पहा, एफ लिहिताना आपण वरून खाली रेष मारतो. इथे मात्र हा बाण पाहायचा आहे. हा जो बाण आहे हा पहा असा वरच्या बाजूला दिसतोय, म्हणजे आपण एफ लिहिताना खालून असं पद्धतीने लिहित नाही, तर पहिल्यांदा उभी रेष मारतो, म्हणजे चुकीच्या पद्धतीने लिहिलेलं अक्षर कोणतं आहे हेच. आणि बी पहा, बी बरोबर आहे, असाच लिहितो, चुकीचं अक्षर आहे हे. चुकीचे अक्षर बघताना ही बाणांची जी टोकं आहेत ती पाहायचे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खालील रिकाम्या खालील शब्दात रिकाम्या जागी कोणते एकच अक्षर लिहिल्यास तीनही शब्द अर्थपूर्ण होतील. एच ओ खालून पहा, H O T hot, B O T bot, C O T cot. आता पहा, H A T hat, B A T bat, C A T cat. O इथे मॅच होत नाही, बी ओ टी बॉट असं स्पेलिंग नाही आहे, तर एच ए टी हॅट म्हणजे टोपी, बी ए टी बॅट आणि सी ए टी कॅट म्हणजे मांजर. म्हणजे योग्य अक्षर कोणतं आहे? पर्याय क्रमांक दोन ए. घरातील केर कचरा झाडून घेण्यासाठी कशाचा उपयोग होतो? ब्रूम. ब्रूम म्हणजे झाडू, B R double O M. Spoon म्हणजे चमचा, पॉट म्हणजे भांडे, मॅट म्हणजे चटई. वॉक, चॉक या शब्दांशी यमक जुळणारा शब्द शोधा. आता एल के शेवट असणारा शब्द कुठे आहे पाहायचे. Talk, T A L K talk. पहा, बुक, टेक, टॉक, मेक. मग शेवटची दोन अक्षर पाहायची आहेत. एल के एल के कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन.
खालीलपैकी विशेषण कोणते आहे? नामाबद्दल जे विशेष माहिती सांगणारे शब्द आहेत त्याला विशेषण म्हणतात. आता पहा, टी म्हणजे चहा हे काही विशेषण नाही. गर्ल म्हणजे मुलगी हे सुद्धा विशेषण नाही. शिप म्हणजे जहाज हे सुद्धा विशेषण नाही. इझी, इझी म्हणजे सोपे, सोपे अवघड ही काय आहेत? विशेषण आहेत. म्हणजे विशेषण कोणतं आहे? पर्याय क्रमांक तीन. दुपारी एक वाजता तुमचे शिक्षक तुम्हाला भेटले तर तुम्ही त्यांना कोणते अभिवादन वापराल? गुड नाईट आपण कधी म्हणतो? रात्री निरोप घेताना, झोपायला जाताना. गुड आफ्टरनून, दुपारी एक वाजता काय म्हणणार शिक्षकांना? गुड आफ्टरनून, शुभ दुपार. गुड इव्हिनिंग संध्याकाळी म्हणायचं असतं आणि गुड मॉर्निंग सकाळी. डे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. डेच्या विरुद्ध काय आहे? नाईट. डे म्हणजे दिवस, नाईट म्हणजे रात्र. आता मंडे, टुडे, रे होईल का? नाही. तर डे म्हणजे दिवस, मग त्याच्या विरुद्ध आहे N I G H T, night म्हणजे रात्र. प्राणी व त्यांचे आवाज यांची अयोग्य जोडी शोधा. अयोग्य जोडी आपल्याला विचारले आहे. मंकी चॅटर्स बरोबर आहे, कॅमल ग्राउल्स हे चुकीचं आहे, कॅमल ग्रंट आहे, फ्रॉग क्रॉक्स हे बरोबर आहे, डॉग बार्क हे सुद्धा बरोबर आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला प्राण्यांचे आवाज, त्यांचे राहण्याची ठिकाणं आणि त्यांच्या पिल्लांना काय म्हणतात हे तोंडपाठ असलं पाहिजे. पर्याय क्रमांक दोन. आता बुद्धिमत्तेचे प्रश्न सुरू झालेले आहेत. पंचवीस प्रश्न आहेत पन्नास गुणांसाठी. पहा, अक्षरमाला दिलेली आहे. गटात खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आता पहा, चौकोन, त्यामध्ये दोन गोल चौकोन, दोन गोल चौकोन, दोन गोल, म्हणजे हेच वेगळं आहे, हे लगेच कळते, अगदी सोपं आहे. पर्याय क्रमांक दोन. एकवीस, पस्तीस, त्रेसष्ट, चाळीस. आता पहा, थोडंसं निरीक्षण केलं. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय म्हणतो, जेव्हा अंकमालिका येईल तेव्हा समविषम आहे का ते पाहायचे. तर पहा, विषम आहे, पाच आले म्हणजे विषम आहे, तीन आले म्हणजे विषम आहे, शून्य आले म्हणजे ही समसंख्या आहे, म्हणजे गटात न बसणार कोणता आहे? पर्याय क्रमांक चार. दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून अठरावे अक्षर कोणते? आता अक्षरमाला इथेच आहे पहा. उजवीकडून म्हणजे आपला जो उजवा हात आहे ती असते उजवी बाजू, आपला जो डावा हात आहे ती असते डावी बाजू, म्हणजे आपल्याला या बाजूने अठरावे अक्षर पाहायचं आहे. पाच पाचच्या गटाने दिलेली असतात तर मोजा एक दोन असं मोजत न बसता पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा सोळा सतरा अठरा. अठरावे अक्षर कोणतं येत आहे? एच. पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, कबुतराला चिमणी म्हटले, चिमणीला कावळा म्हटले, कावळ्याला मोर म्हटले, मोराला पोपट म्हटले, पोपटाला कोकिळ म्हटले, तर सुंदर तुरा कोणाच्या डोक्यावर असतो? आता सुंदर तुरा कोणाच्या डोक्यावर असतो? मोराच्या. परंतु मोराला काय म्हटलेलं आहे? मोराला पोपट म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्याला उत्तर काय लिहावं लागेल? पोपट. पर्याय क्रमांक दोन.
पुढील प्रश्नातील चुकीचे पद ओळखा. तीन, सहा, आठ, बारा, पंधरा. आता पहा, तीन एके तीन, तीन दोने सहा, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, म्हणजे तीनच्या पटीतील आहे आणि आठ मग तीनच्या पटीतील संख्या नाही आहे, म्हणजे चुकीचं पद कोणतं आहे? आठ. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक तीन. खाली दिलेल्या चिन्हमालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी चिन्हमालिका शोधा. एक त्रिकोण, चार चौकोन, दोन त्रिकोण, तीन चौकोन, म्हणजे एक चौकोन कमी करून त्याच्या जागी त्रिकोण घेतलेला आहे. इथे पण तसंच आहे पहा. मग आता एक, दोन, तीन त्रिकोण आहेत ना, मग आपल्याला चार त्रिकोण आणि एक चौकोन असं शोधायचे. कुठे आहे पहा, चार त्रिकोण आणि एक चौकोन, पर्याय क्रमांक चार. एका सांकेतिक भाषेत साखर हा शब्द असा लिहितात, नगर हा शब्द असा लिहितात, सण हा शब्द असा लिहितात, तर सागर हा शब्द कसा लिहाल? आता सा, सासाठी काय आहे बघा, तीन. आता तीनने सुरू होणारे दोनच आहेत सा. त्याच्यानंतर ग साठी काय आहे बघा, इथे तर ग नाही, इथे ग आहे, न ग र ग, ग साठी काय आहे आठ. मग तीन आठ कुठे आहे पहा, इथेच आहे, इथे तर तीन सात आहे, म्हणजे आपलं उत्तर कोणतं असणार आहे? हेच असणार आहे. पूर्ण उत्तर न सोडवता एक दोन अंकावरून सुद्धा आपल्याला मिळू शकतं, पर्याय क्रमांक तीन. हम्म. खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. आता तंतोतंत जुळणारी पहा, एकदम सोपी आहे. चौरस, त्याच्यामध्ये दोन चौरस, डॉट कुठे दिसते हे होऊ शकत नाही, हे पण नाही, हे पण नाही, इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये. पाण्यातील प्रतिबिंब पाहायचे, आठ आपल्याला कसा दिसेल? आता आडवा आठ होईल का? असा होणारच नाही, म्हणजे हे दोन आपलं उत्तर नाही. हा जसाच्या तसा लिहिलेला आहे, हे हा दिसेल, थोडासा मोठा गोल आपल्याला वरती दिसेल आणि हे खाली दिसेल या पद्धतीने, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, खाली दिलेल्या संख्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला शोधायची. सात, चौदा, एकवीस, सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिके एकवीस, सात चौक अठ्ठावीस, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. मेथी, शेपू, चाकवत आणि काय. आता या सगळ्या पालेभाज्या आहेत. मग इथे पहा, बटाटे, पालक, वांगे, भोपळा. पालेभाजी कोणती आहे? पालक, पर्याय क्रमांक दोन. या अंकमालिकेत सर्वात कमी वेळेला कमी वेळा आलेला अंक कोणता? दोन, सात, पाच, एक. आता पहा, दोन बऱ्याच वेळा आलेले दिसते, नजर फिरवा पटकन, सात, एक आणि दोन वेळा आलेले आहे. आणि एक पहा बरं, एक असं फिरवायची पेन्सिल, एक एक एकदाच आलेलं आहे, म्हणजे सगळ्यात कमी वेळेला आलेला अंक आहे एक, पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा. आता आरशामध्ये प्रतिमा दिसते, म्हणजे ही बाजू आपल्याला फक्त इकडे पाहिजे. आता अशी उलटी होईल का? ही वरचा तुरा नाही होणार, म्हणजे हे दोन तर येणार नाही. हे पहा, याच्यासारखं याच बाजूला दिलंय, म्हणजे हे पण नाही, मग उरलंय कोणतं? हे पर्याय क्रमांक चार. हे एम या बाजूला आणि ही दोन टोकं अशी वरती, पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, दोन हजार बारा या वर्षात सव्वीस फेब्रुवारी रोजी रविवार असेल तर त्या वर्षी तीन मार्च रोजी कोणता वार असेल? आता सव्वीस फेब्रुवारीला रविवार आहे आणि वर्ष कोणतं आहे? दोन हजार बारा. दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे. मग पहा, दोन हजार बारा लीप वर्ष आहे, मग सव्वीस फेब्रुवारीला कोणता वार दिलेला आहे? रविवार दिलेला आहे. लीप वर्षामध्ये एकोणतीस दिवस असतात फेब्रुवारीमध्ये, मग सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि मग त्याच्यानंतर एक, दोन, तीन, तीन मार्चचा वार विचारलेला आहे. जानेवारी, फेब्रुवारी नंतर मार्च येणार. मग इथे रविवार, मग इथे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि कोणता वार येणार आहे? शनिवार येणार आहे. पहा, सव्वीसला रविवार, मग सत्तावीसला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तीन मार्चला शनिवार येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला फेब्रुवारीमध्ये एकोणतीस दिवस आहेत हे लक्षात आलं पाहिजे, कारण दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे. दोन हजार यानंतर दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार बारा, दोन हजार सोळा ही काय आहेत? लीप वर्ष आहेत. पहा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन. सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? हा वरचा एक आणि एक मोठा, दोनच त्रिकोण आहेत. पर्याय क्रमांक दोन. पहा, पहिल्या पदाचा जसा संबंध आहे तसंच दुसरं पद शोधायचे. आता काय दिसतंय आपल्याला? चौकोनामध्ये पंचकोन, अर्धी बाजू रंगवलेली, मग चौकोनामध्ये इथे दोन छोटे आयत, मग इकडची बाजू रंगवलेली आपल्याला कुठे दिसतंय? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढे पहा, घोडा पागा, घोड्याची राहण्याचं ठिकाण पागा, मग कोळी कुठे राहतो? जाळ्यामध्ये. बिळामध्ये उंदीर किंवा साप, ढोलीमध्ये पोपट किंवा घुबडपण आणि खोपा कोणाचा असतो? सुगरणीचा असतो. मग कोळीचं काय? जाळे. पर्याय क्रमांक दोन. आकृतीचं निरीक्षण करायचे. तीनही आकृती सामायिक असणारा अंक कोणता? सामायिक म्हणजे जो तिन्हींमध्ये येतो असा. आता पहा, दोन वर्तुळामध्ये सुद्धा आहे, त्रिकोणामध्ये सुद्धा आहे आणि चौकोनामध्ये सुद्धा आहे, म्हणजे सामायिक अंक पर्याय क्रमांक तीन, दोन, म्हणजे अंक आहे दोन आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. रोहनची कोणती कृती योग्य ठरेल? रोहन रस्त्यावरील भुकेल्या कुत्र्याला खाऊ घालतो, बरोबर आहे. रोहन बागेतील गुलाबाच्या झाडाची पाने तोडतो, चुकीचं आहे. शाळेतील मित्रांशी भांडतो, हे पण चुकीचं आहे. घरातील वृद्ध आजोबांशी तिरस्काराने वागतो, म्हणजे योग्य कोणता आहे? रस्त्यावरील भुकेल्या कुत्र्यांना खाऊ घालतो, पर्याय क्रमांक एक. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती एक चौरस, दोन चौरस, तीन चौरस, मग आपल्याला काय पाहिजे? चार चौरस, एक, दोन, तीन, चार, पर्याय क्रमांक तीन. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती शोधायची आहे. पहा काय दिसतं आपल्याला?
पाच त्रिक पंधरा, चार आठ बत्तीस, मग नव्वा नव्वा एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक दोन. गटाशी जुळणारे पद ओळखायचे पहा, पाच अकरा पंधरा. आता पाच अकरा पंधरा पहा बरं, पट्टीतल्या तर दिसत नाही, परंतु या विषम संख्या आहे. इथे काय दिले, सोळा सम आहे, अठ्ठावीस सम आहे, एकक स्थानी आठ आहे, ही पण सम आहे, ही आहे विषम संख्या, म्हणजे पुढचं कोणतं येणार आहे पंचवीस. यानंतर पहा एकसारखे आकार पण आतला आकार इथे टच झालेला, म्हणजे असा असा असा, मग इथे कुठं दिसतोय तसा पर्याय क्रमांक दोन. एका सांकेतिक भाषेत मदत हा शब्द असा लिहितात, नवस असा लिहितात, तर दमन शब्द कसा लिहायला? आता पहा द साठी काय आहे पहा, म the, the साठी काय आहे आडवी रेष, आडवी रेषवाले दोनच पर्याय, हे दोन तर येणार नाही. द म, आता म साठी पुन्हा हे फूल, मग आडवी रेष आणि फूल, आणि त्याच्यानंतर न साठी काय आहे प्लसचं चिन्ह, अधिकचं चिन्ह, आडवी रेष फूल आणि अधिकचं चिन्ह कुठे आहे पर्याय क्रमांक एक. कच्चं काम न करता सुद्धा हा प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकता. सविता व उर्वशी यांच्या वयाची बेरीज तीस वर्ष असून त्यांच्या वयातील फरक सहा वर्ष आहे. सविता ही उर्वशीपेक्षा मोठी आहे, तर उर्वशीचे वय किती? आता पहा त्यांची बेरीज तीस वर्ष आहे आणि फरक किती आहे वयातील सहा वर्ष, आणि सविता ही उर्वशी उर्वशीपेक्षा मोठी आहे, मग उर्वशीचे वय किती? आता याच्या याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, पर्यायावरून जायचं. आता सुरुवातीला आपण जर उर्वशीचे वय अठरा धरलं, अठरा, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय दिले की सविता ही सहा वर्षांनी मोठी आहे, मग सहा मिळवून पहा किती होतात, सहा आणि सहा बारा, तेरा, चौदाशे चार, हात चाला एक, एक आणि एक दोन, चोवीस होते. म्हणजे उर्वशीचं जर अठरा धरलं तर मग तिचं किती होते चोवीस, मग अठरा आणि चोवीस यांची बेरीज तीस येते का? नाही येणार, आठ आणि चार बारा होते, म्हणजे हे नाही. मग उर्वशीचं जर आपण सोळा धरलं, आता दुसरा पर्याय चेक करूया, सोळा, मग ही सहा वर्षांनी मोठी म्हणजे किती होईल, सहा आणि सहा बाराशे दोन हात चाला एक, एक आणि एक दोन, बावीस. मग हिचं वय सोळा अधिक सविताचं वय बावीस, सहा आणि दोन आठ येते. आपल्याला काय हवंय, बेरीज त्यांची तीस यायला हवी, म्हणजे हे सुद्धा येणार नाही. आता दहा पकडलं, जर उर्वशीचं दहा पकडलं तर मग तिचं किती येईल, सविताचं दहा आणि सहा वर्षांनी मोठी आहे म्हणजे सोळा, मग सहा पुन्हा सहा येते, शून्य आणि हे दोघींची बेरीज तीस आली का? नाही. आता शेवटचा पर्याय चेक करूया, बारा वर्ष. आता उर्वशीचं बारा वर्ष धरलं तर मग सविताचं किती होईल, बारा आणि सहा अठरा. आता पहा बेरीज येते का तीस? आठ आणि दोन दहाशे शून्य, हाताला एक, एक दोन तीन म्हणजे आलं तीस. म्हणजे उर्वशीचं वय किती आहे? बारा वर्ष. आपण हे गणित कसं सोडवले पहा, पर्यायावरून आपण गेलेलो आहे. उर्वशीचं वय जर आपण अठरा पकडलं तर तिच्यापेक्षा सहा वर्षांनी सविता मोठी आहे. मग अठरा आणि सहा किती होतात? चोवीस. मग चोवीस आणि अठरा यांची बेरीज तीस येते का? येत नाही. सोळा घेतलं तरी येत नाही, दहा घेतलं तरी येत नाही. मात्र उर्वशीचं वय जर आपण बारा घेतलं आणि बारा तिचं वय धरलं आणि मग सविताचं वय येईल बारा अधिक सहा अठरा. मग अठरा आणि बारा यांची बेरीज केली तर ती होतीये तीस. म्हणजे आपल्याला बेरीज तीस यायला हवी. तर अशी वयवारीची उदाहरणे जी असतात ती पर्यायावरून सोडवायची असतात आणि तुम्ही एक दोन वेळा अशा प्रश्नांचा सराव केला तर तुम्हाला हे अगदी सहज जमून जाईल. आजच्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न बरेचसे सोपे होते. ज्यांचा चांगला सराव झाला असेल त्यांना प्रत्येक प्रश्न याच्यातला सोडवता येणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला जर विसरला असेल तर पहिल्यांदा लाईक करून घ्या. याच्यानंतर आपण याच्या अगोदरच्या ज्या प्रश्नपत्रिका राहिलेल्या आहेत म्हणजे एक ते चार क्रमांकाच्या त्यांचेसुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.